काही पुस्तकं वाचताना दमवतात, इतकं गुंतवून ठेवतात की ती वाचताना त्यांच्यासोबत आपली पण भावनिक फरफट होते. त्यात जर ते आत्मचरित्र असेल तर तशी शक्यता अजून वाढते. मी शांता गोखले यांच्या One Foot on the Ground या इंग्रजी आत्मचरित्राचा मराठी अनुवाद एक पाय जमिनीवर वाचला. मराठीत अनुवाद केलाय करुणा गोखले यांनी, तर प्रकाशित केलाय पपायरस या प्रकाशनाने. हे पुस्तक हातात घेतल्यापासून तुम्हाला आवडायला लागेल. उत्तम क्वालिटीची छपाई, हार्डबाउंड कव्हर, जॅकेट, आत चांगला पेपर आणि मग वाचायला घेतल्यावर गुंतवून ठेवणारं आयुष्य. पुस्तकाच्या नावात जसं म्हटलं आहे की शरीराच्या भिंगातून उलगडलेला आयुष्याचा पट, तर तसाच आत्मचरित्राचा प्रवास आहे. लेखिकेच्या बालपणापासून तिच्या शारीरिक बाजूने तिचं आयुष्य उलगडत जातं. म्हातारपणात सामोरं जावं लागलेल्या गंभीर आजारांकडे सुद्धा स्वतः लेखिकेची पाहण्याची दृष्टी खूप सकारात्मक आहे. लिखाणातला साधेपणा, सांगण्यातली सच्चाई आणि स्वतःला कुठेही मी कशी चांगली आहे दाखवण्याचा न केलेला प्रयत्न खूप आवडला. अवघड काळात ओळखीच्या अनोळखी लोकांनी दिलेला त्रास सांगताना त्यांची कुठेही अपप्रसिद्धी होणार नाही याची लेखिकेने घेतलेली काळजी मनाला भावली. शांता गोखले यांची मराठी वाचकांना दोन कादंबऱ्यांमुळे ओळख आहे, मी रीटा वेलिंगकर आणि त्या वर्षी. पण या व्यतिरिक्त त्यांनी अनेक मराठी नाटकं, पुस्तकं, चरित्र इंग्रजीत अनुवादित केली आहेत. मोठमोठ्या वर्तमानपत्रांच्या, मासिकांच्या उपसंपादक आणि महत्त्वाच्या पदांवर देखील त्यांनी काम केलंय. पुस्तक संपल्यावर चांगलं आत्मचरित्र वाचल्याचं समाधान नक्कीच मिळालं. मी हे पुस्तक विकत घेऊन वाचलंय. इतकं छान पुस्तक माझ्या संग्रही असणार आहे याचा आनंद आहे.